नमस्कार. थंडीच्या दिवसांमध्ये इडलीचं पीठ फुगत नाही म्हणून खास टिप्स आपण घेऊन आलेले आहे की इडलीचं पीठ कसं फुगेल, म्हणजे इडली मऊ पण होईल छान. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघू शकता थंडीच्या दिवसांमध्ये पण आपली इडली किती लुसलुशीत आणि मऊसूद झालेली आहे. आता बघा इथं मी तांदूळ मोजून घेणार आहे. आपल्याला तीन वाटी म्हणजे आता इथं तीन भांडं मी म्हणजे छोटा कटोरा आहे, तीन भांडे मी तांदूळ घेणार आहे. आणि त्याकरता आपल्याला जर आपण समजून घ्या तीन वाटी जर तांदूळ घेतले तर एक वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. आता बघा मी इथं तीन वा वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. रेशनच्या तांदळाचीच इडली छान होते. आता इथं मी एक बाऊल म्हणजे एक कटोरा भरून उडीद डाळ घेणार आहे. म्हणजे तुम्ही कोणतंही माप वापरू शकता. जर तीन ग्लास तांदूळ घेतले तर एक ग्लास डाळ, तीन वाट्या तांदूळ घेतले तर एक वाटी डाळ. आता बघा आपण उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक चम्मच मी मेथ्या टाकणार आहे. आणि अजून मेथी तर टाक टाकणारच आहे, पण अजून एक खास मी टिप्स तुम्हाला देणार आहे, त्याच्याने तुमची इडलीचं पीठ इतकं सुंदर फुगून येणार आहे. तुम्ही बघ बघू शकता. आता बघा मी दळताना तुम्हाला दाखवलेलं नाही. मी दळताना एक वाटी पोहे भिजत ठेवले होते आणि दळताना गरम पाणी म्हणजे नॉर्मल थोडंसं, खूप गार पण नाही आणि खूप उकळतं पण नाही, मध्यम असं पाण्यामध्ये मी पीठ दळून घेतले, म्हणजे तांदूळ आणि डाळ दळून घेतली. आणि तुम्ही बघू शकता खास टिप्स आहे. खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी दळताना दाखवलं नाही. तर गरम पाणी टाकून टाकून तुम्ही दळा आणि तुम्ही बघू शकता हिवाळ्यात सुद्धा तुमचं इडलीचं पीठ इतकं सुंदर फुगून येईल. आता मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. आता थोडंसं सोडा टाकत आहे मी आणि बघू शकता सोडा टाकल्यावर त्याच्यावर आपल्याला पटकन थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. ही पण एक खास टिप्सच आहे. आता बघा सोडा ॲक्टिवेट होतो आणि पटकन लगेच असं हलवायचं. तुम्ही बघू शकता किती हलकं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि तुम्ही गार पाण्यामध्ये अजिबात दळू नका. थंडीच्या दिवसांमध्ये तुम्ही गरम पाण्यामध्ये म्हणजे खूप उकडतं पण नाही आणि खूप गार पण नाही, मध्यम पाणी, थोडी वाफ गेली का तुम्ही त्या पाण्यामध्ये तुम्ही एकदा नक्की दळून बघा. ही खास टिप्स आहे हिवाळ्यामध्ये इडलीचं पीठ फुगण्याकरता. तुम्ही जर सकाळी भिजत घातलं तर तुम्ही एक चार ते पाच वाजेला दळून घ्यायचं. सहा वाजेला दळलं तरी चालेल किंवा रात्री भिजत घातलं तर सकाळी लवकर दळा, मात्र सहा ते सात वाजेपर्यंत दळून घ्या. खूप सुंदर इडलीचं पीठ आपलं संध्याकाळपर्यंत खूप छान फुगून येतं. आता सोडा टाकल्यानंतर मी छान मिक्स करून घेतलं एकाच डायरेक्शननी. आणि आता बघा मी इडलीच्या भांड्याला तेल लावून इडलीचं आपलं पीठ, इडलीचं जे बॅटर आहे ते ठेवलं आणि तुम्ही बघू शकता एक पाच ते दहा मिनिटांनी इडलीचं मी झाकण काढून बघते तर किती सुंदर इडली आपली फुगलेली आहे. दळताना मी यासाठी नाही दाखवलं की खूप मोठा व्हिडिओ होतो. तुम्ही फक्त दळताना एक वाटी पोहे भिजवून घ्या आणि आधी डाळ दळून घ्या, नंतर तांदूळ दळा आणि शेवटी थोडेसे तांदूळ राहू द्या. मग तांदूळ आणि जे एक वाटी पोहे भिजत ठेवले ते एकत्र दळून घ्या. आणि जे मी तुम्हाला खास टिप्स दिलेली आहे गरम पाण्याची, म्हणजे गरम म्हणजे उग पाणी उकडलं की गॅस बंद करून थोडी वाफ जाऊ द्या आणि मग त्या पाण्याने तुम्ही नक्की डाळ आणि तांदूळ दळून बघा आणि तुम्ही बघू शकता थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा इडली किती सुंदर एकदम सॉफ्ट स्पंजी मस्त मऊसूद अशी झालेली आहे. आणि मी यासोबत तुम्हाला सांबर वगैरे काही दाखवलेलं नाही कारण आधीच आपली रेसिपी झालेली आहे. पण खास हिवाळ्यामध्ये इडलीचं पीठ फुगण्याकरता खास टिप्स दिल्यात आहे म्हणून मग मी ही रेसिपी तुमच्याकरता शेअर केलेली आहे. आणि तुम्ही म्हणाल काय टिप्स आहे, तर तुम्ही नक्की ह्या टिप्स वापरून बघा. तुमचं इडलीचं पीठ इतकं छान फुगेल की तुम्ही म्हणाल खरंच काय छान इडली झालेली आहे. आणि सोडा टाकल्यावर मात्र गरम पाणी त्याच्यावर टाकायला विसरू नका, पटकन हलवून घ्यायचं. आणि तुम्हाला मी एक इडली तोडून दाखवते किती मऊ झालेली आहे, बघू शकता तुम्ही इडली. तर मग नक्की तुम्ही पण बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा टिप्स कशा वाटल्या. छोट्या टिप्स आहे पण खूप उपयोगी आहे. सगळे इडल्या मी आता काढून घेत आहे आणि बाकीच्या पण मी बनवून घेणार आहे. खूप सुंदर अशा इडल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही खोबऱ्याची चटणी, शेंगदाणा चटणी किंवा मग सांबर किंवा टोमॅटोची चटणी बनवू शकता. आवडल्यास नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.